नमस्कार. जानकीने सर्वांसमोर क्युटोला पकडलेलं असतं आणि क्युटोच्या डोक्यावरचा मुखवटासुद्धा तिने काढलेला असतो. त्यावेळेला सारंग बोलतो, हा कोण आहे आणि कोणता बावला हा? खरं तर हा बावला आपल्या घरात आलाच कसा? त्यावेळेला लगेच जानकी बोलते, हा बावला नाही तर ही बावली आहे, बावली. आणि काही झालं तरीसुद्धा मला या बावलीचा चेहरा समोर आणायचाच होता. तेव्हा मात्र ऐश्वर्याला बघून सगळ्यांनाच धक्का बसतो. सारंग लगेच ऐश्वर्याला बोलतो, ऐश्वर्या तुम्ही या बाहुलीच्या रूपात का करताय? तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, सारंग सारंग मी काही करत नव्हते, ही जानकी उगाचच एकाचं दोन सांगते. तेव्हा लगेच जानकी बोलते, सारंग भाऊजी आता तुम्हीच सांगा, मी तुम्हाला हिच्याबद्दल काही सांगितलं? हिच्याबद्दल मी तोंडातून एक जरी शब्द काढला? त्यावेळेला लगेच सारंग बोलतो, नाही, तुम्ही कोणताच शब्द काढला नाही. खरं सांगायचं तर मलाच काही कळत नाही. ऐश्वर्या, हे सर्व काय आहे तुम्ही सांगा ना मला. तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, सारंग ही जानकी मुद्दामून हे सर्व करते, मला खरंच कळून चुकलंय, या जानकीचं वागणं खूपच चुकीचं आहे. त्यावेळेला लगेच सारंग मोठ्याने बोलतो, ऐश्वर्या मी तुम्हाला काय प्रश्न विचारला त्याचं उत्तर द्या. ऐश्वर्या, हे सर्व काय चालू आहे मला सांगाल का? ऐश्वर्या, तुम्ही बावला बनून या घरात का फिरताय? तेव्हा लगेच जानकी बोलते, नाही, तिच्या तोंडातून तर शब्दच निघणार नाहीत, शब्द तर मलाच माझ्या तोंडातून काढावे लागणार. काय आहे ना सारंग भाऊजी, ही ऐश्वर्या दिसते तशी अजिबात नाही. या ऐश्वर्यावरती तर तुम्ही विश्वासच ठेवू नका. सारंग भाऊजी एक गोष्ट लक्षात ठेवा, कितीही काही झालं तरीसुद्धा ऐश्वर्या ओवीमार्फत घराच्या प्रॉपर्टीचे पेपर चोरत होती, बरोबर ना ऐश्वर्या? तेव्हा लगेच सारंग बोलतो, जानकी वहिनी जरा थांबशील, कारण माझा ऐश्वर्यावरती पूर्ण विश्वास आहे, ऐश्वर्या असं काहीच करणार नाही. त्यावेळेला ओवी पुढे होते आणि ओवी बोलते, सारंग काका मला क्युटोनीच सांगितलं होतं की आईच्या खोलीमध्ये जा आणि निळ्या कलरची फाईल चोरून आण म्हणून. तेव्हा मात्र सारंग खूपच घाबरतो आणि सारंगच्या पायाखालची जमीनच सरकते. त्यावेळेला सुमित्रा बोलते, काय बाई आहे ही, खरंच या बाईशी कसं वागावं ना तेच मला कळत नाही, मला समजतच नाही ही बाई कधी सुधारेल ती. तेव्हा जानकी बोलते, आई अहो ही बाई तर कधीच सुधारू शकतच नाही, मुळात या बाईने ठरवलेलंच आहे आपल्यालाच त्रास द्यायचा. त्यावेळेला लगेच सुमित्रा बोलते, जानकी पुरे, आता तर या बाईला धडा शिकवलाच पाहिजे.
खरं सांगायचं तर प्रत्येक वेळेला आपण हिचा विचार करतो आणि हिचा विचार करून आपण हिला साथ देत असतो, पण आता नाही या. आता काही झालं तरीसुद्धा मी कोणाचं काहीच ऐकणार नाही. एकेकाला मला धडा शिकवायचाच आहे. तेव्हा लगेच सारंग मोठ्याने बोलतो, एक मिनिट, ऐश्वर्याला या वेळेला शिक्षा मी देणार, कारण या वेळेला ऐश्वर्याने माझा विश्वासघात केलाय. ऐश्वर्या, खोटं बोलून आणि खोटं वागून तुम्हाला काय मिळतं देव जाणे, पण ऐश्वर्या एक गोष्ट लक्षात ठेवा, कितीही काही झालं तरीसुद्धा मी तुम्हाला माफ करणार नाही. ऐश्वर्या, मला तुमच्या या गोष्टीचा खूप त्रास होतोय, त्रास. कधी सुधाराल तुम्ही? तेव्हा मात्र ऐश्वर्या बोलते, पुरे, माझ्यावरती ओरडायची काही एक गरज नाही, कारण मुळात मला सगळ्या गोष्टी कळून चुकल्यात. तुम्ही सर्वजण कसं वागताय ते मला कळून चुकलंय आणि मला आता या गोष्टीबाबतीत काही एक बोलायची गरजच वाटत नाही. प्लीज हे सर्व थांबवा. तेव्हा मात्र ऐश्वर्या सारंगला बोलते, सारंग, तुम्ही जर का माझ्यावरती असा अविश्वास दाखवलात तर कसं होईल सारंग? सारंग प्लीज तुम्ही माझ्यावरती असा अविश्वास दाखवू नका. त्यावेळेला सारंग बोलतो, पुरे झालं. खरं तर मलाच कळत नाही की तुमच्याशी कसं वागावं ते. ऐश्वर्या, तुम्ही कधी सुधारणार आहात स्वतःला? तेव्हा ऐश्वर्या बोलते, सारंग मला एक शेवटची संधी द्या. तेव्हा सारंग बोलतो, संधी आणि तुम्हाला? ऐश्वर्या, प्रत्येक वेळेला तुम्हाला संधी देऊन देऊन मला कंटाळा आला. ऐश्वर्या, मला तुमचं हे वागणं अजिबात आवडलेलं नाही. तुम्ही लहान मुलीला हाताशी धरलं, तिचं मन फिरवलं आणि तिच्याच आईच्या खोलीमधून तुम्ही फाईल चोरायला भाग पडलात. सारंग, या गोष्टीसाठी मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही. तेव्हा मात्र सारंग खूपच चिडलेला असतो आणि सारंगला खूपच राग आलेला असतो. सारंग मोठ्याने बोलतो, पुरे झालं, आता तर मला या गोष्टीबाबतीत काही एक बोलायचं नाही आणि खरं सांगायचं तर मला या गोष्टीचा विचारच करायचा नाही. तेव्हा मात्र सारंग खूपच चिडतो आणि तो ऐश्वर्याला बोलतो, ऐश्वर्या तुम्ही इथून निघून जा. तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, सारंग मी कुठे जाऊ? सारंग तुम्ही जर का माझा विचार केला नाही तर कोण करणार? तेव्हा लगेच सारंग बोलतो, विचार आणि तुमचा मला करायचाच नाही. ऐश्वर्या किती खालच्या थराला जाऊन वागू शकता हे मला कळून चुकलंय आणि त्यासाठी मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही ऐश्वर्या. ऐश्वर्या, एक गोष्ट लक्षात ठेवायची, माझ्या नादाला लागायचं नाही.
तेव्हा ऐश्वर्या बोलते, नाहीच लागायचंय मला कुणाच्याही नादाला, पण कितीही काही झालं तरीसुद्धा मला कोणालाही माफ करायचं नाही. तेव्हा मात्र ऐश्वर्या खूपच चिडते आणि मोठ्याने बोलते, पुरे, आता सगळ्याच गोष्टी समाप्त झाल्यात आणि आता मला कोणाशीही बोलण्यात इंटरेस्ट नाही राहिला. त्यावेळेला सुमित्रा सटासट ऐश्वर्याचं थोबाड फोडते आणि ऐश्वर्याला म्हणते, चल निघ आणि परत तुझं थोबाडसुद्धा दाखवू नकोस. सारंग, फक्त तुझ्यामुळे या बाईला मी घरात घेत होते, पण या बाईने तर माझं घर उद्ध्वस्त केलं. आता तर काही झालं तरीसुद्धा मी या बाईला कधीच घरात घेणारच नाही आणि काही झालं तरीसुद्धा मी आता या बाईला सारंग घरात घेण्याचा प्रश्नच येत नाही. पण तू जर का ब्लॅकमेल केलंस आणि तू जर का माझ्या मध्ये मध्ये येण्याचा प्रयत्न जरी केलास तरी सारंग मी काय करेन ना ते तुला कळणार नाही. त्यावेळेला लगेच सारंग बोलतो, पुरे झालं, का माझा अपमान करताय तुम्ही? मला खरंच कळतंय माझं चुकलं, मी असं वागायला नको होतं, पण प्लीज प्लीज माझ्यावरती विश्वास ठेवा. लवकरात लवकर सगळ्याच गोष्टी क्लिअर होतील आणि लवकरात लवकर सगळं काही नीट होईलच, पण तुम्ही जर का माझ्यावरती विश्वास ठेवलात तर. पण आता मात्र एक गोष्ट लक्षात ठेवा ऐश्वर्या, आत्ताच्या आत्ता तिथून निघून जा. तेव्हा ऐश्वर्या बोलते, सारंग तुम्ही माझ्याशी असं का बोलताय? त्यावेळेला सारंग बोलतो, कारण तुम्ही भाग पडलात ऐश्वर्या, तुम्ही. तेव्हा ऐश्वर्या चांगलीच घाबरते आणि मोठ्याने बोलते, सारंग मी जाते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखरच ऐश्वर्या कायमची रणदिव्यांच्या घरातून जाईल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.